निसर्गात सगळ्या प्राण्यांचा आपापला एक महत्त्वाचा रोल असतो. तर कोळी हे निसर्गात as a natural pest control काम करतात. असं म्हटलं आहे की कोळी एका हेक्टर जमिनीमधनं एका वर्षात दोनशे किलोपेक्षा जास्ती कीटकांना खातात. या प्रमाणात कीटकांना खाल्ल्यामुळे कीटकांची संख्या निसर्गात कमी होते आणि इकॉलॉजिकल बॅलन्स साधायला मदत होते.
आपल्या आजूबाजूला किंवा घरात आढळणारे कीटक वर्गातील जीव म्हणजे कोळी. मोठ्या प्राण्यांविषयी सजग असणारे आपण आपल्या घरातच आढळणाऱ्या एखाद्या कोळ्याचं नाव देखील सांगू शकत नाही. असं का होतं? तर कीटक वर्गाविषयी एकंदरीतच आपल्या समाजात असलेला दुर्लक्षितपणा. अशा परिस्थितीत देखील प्रणव जोशी, ऋषिकेश त्रिपाठी, राजेश सानप यांसारखी तरुण संशोधक मंडळी कोळ्यांसारख्या दुर्लक्षित प्रजातींवर संशोधकांचं काम करतायत, ते देखील मुंबईत. याच मुंबईतल्या हिरव्या जंगलातून त्यांनी कोळ्यांच्या नव्या प्रजातींचा शोध देखील लावलाय.
आम्ही शोधलेली ही नवीन कोळ्याची प्रजाती हसरियस मुंबई ही पावसाळ्यात तयार होणाऱ्या ओढ्यांजवळ सापडते. हे को या कोळ्याचा रंग करड्या असल्यामुळे ओढ्यांच्या जवळ असलेल्या दगडांबरोबर ही मिसळून जाते आणि केमोफ्लाज होते. आम्ही सर्वे करताना मुंबईच्या बऱ्याच पावसाळी ओढ्यांजवळ हा सापडल्यामुळे आम्ही या कोळ्याचं नाव हसरियस मुंबई मुंबईवरनं ठेवलं.
कोळी हे पर्यावरणीय परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. कोळी हा अपृष्ठवंशीय जीवांच्या गटामध्ये असलेल्या मुख्य शिकारी जीवांपैकी एक जीव आहे. तो बहुधा सामान्यतः अनेक प्रकारचे कीटक आणि कधीकधी इतर कोळ्यांचीही शिकार करतो. अभ्यासातून असे दिसून आले आहे की एक कोळी वर्षभरात अंदाजे दोन हजार किडे खाऊ शकतो. पर्यावरणीय परिसंस्थेतील कीटकांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी तो मदत करतो. जगभरात कोळ्यांच्या पन्नास हजारांहून अधिक प्रजाती आढळतात. आठ पायांचा असल्यामुळेच या जीवाला अष्टपदी असंही म्हटलं जातं. अनेक प्रकार आणि उपप्रजाती असलेल्या कोळ्यांमध्ये नोंदणी झालेले सर्वाधिक कोळी म्हणजे jumping spider.
जम्पिंग स्पायडर्सना लॅटिनमध्ये सॉल्टिसिडे असंही म्हणतात. सॉल्टिसिडे ही कोळ्यांमधली सगळ्यात मोठी फॅमिली आहे. या फॅमिलीमध्ये सहा हजार अधिक प्र कोळ्यांच्या प्रजाती आहेत. या कोळ्यांना जम्पिंग spiders असं म्हणतात कारण काय ते एकीकडनं दुसरीकडे जायला उड्या मारतात. आणि अशीही नोंद आहे की या फॅमिलीमधले कोळी त्यांच्या शरीराच्या आकाराच्या वीस पट लांब उडी मारू शकतात.
एकीकडे शहरीकरणामुळे पर्यावरणाचा आणि जैवविविधतेचा ऱ्हास होत आहे असं म्हणतानाच मुंबईसारख्या महानगरामधून कोळ्यांच्या कित्येक प्रजातींचा नव्याने शोध लावण्यात आलाय.
दिवसेंदिवस शहरीकरण वाढत चाललं आहे आणि या सगळ्यामध्ये मुंबईसारख्या मेगापॉलिस शहरामधनं एक कोळ्याची नवीन प्रजाती शोधणं हे निसर्गासाठी आणि आपल्यासाठी अतिशय पॉझिटिव्ह बातमी आहे. गेल्या सात वर्षात काही रिसर्चर्सने सहापेक्षा जास्ती जम्पिंग spider च्या नवीन स्पीशीज मुंबई आणि परिसरातील भागांमधनं शोधून काढलं आहे. आपल्याला या सगळ्यांमधनंच कळतं की शहरात असलेल्या जंगलांचं संरक्षण केलं पाहिजे.
कोळ्यांचे पर्यावरणीय परिसंस्थेत असणारे महत्त्व लक्षात घेता त्यांच्यावर संशोधन करण्याची गरज आता निर्माण झाली आहे. जैवसाखळीत कोळ्यांसारखे सूक्ष्म आणि दुर्लक्षित जीव महत्त्वाची भूमिका बजावत असल्याने या जीवांना आता प्रकाशझोतात आणणं गरजेचं आहे.
हसॅरियस मुंबई आणि जम्पिंग spider च्या इतर प्रजातींविषयी माहिती देणारा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.